अरुण गवळी म्हटलं की आठवते दगडी चाळ, आठवतो तो गँगवारचा अतिभयानक काळ. हाय, आज मी आपल्याला सांगणार आहे अरुण गवळी आणि त्याच्या दगडी चाळीविषयी, आणि त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर आपल्याला अशाच गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या Marathi Review या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. दगडी चाळ पार्ट टू लवकरच रिलीज होत आहे. यात आपल्याला चुकीला माफी नाही
चुकीला माफी नाही.
हा संवाद पुन्हा ऐकायला मिळेल आणि मकरंद देशपांडे यांची अरुण गवळीची भूमिकाही आपल्याला पाहायला मिळेल. पण आज मी फिल्म विषयी बोलणार नाहीये, तर प्रत्यक्षात मुंबई अंडरवर्ल्डचा डॉन जो आज जन्मठेप भोगतोय अशा अरुण गवळी उर्फ डॅडी विषयी बोलणार आहे. डॅडी गुन्हेगारी जगतावर कोणेकाळी राज्य करणारा असा कुख्यात गुंडा आणि तो जिथे राहायचा ती दगडी चाळ, ती आजही अस्तित्वात आहे, परंतु तिथे आता बिल्डिंग्स झाल्यात. तर अरुण गवळी हा किरकोळ देहयष्टीचा असला तरी त्याची जरब प्रचंड होती. खंडणी वसूल करणे आणि अपहरण करणे हे त्याचे प्रमुख धंदे होते. त्याच्या दगडी चाळीतील कोणत्याही एका घरात तो मुक्काम करायचा आणि बाकी चाळीत साधी मराठी माणसं राहायची. त्याच्या स्वतःच्या घरात एका सिलेंडर खाली त्याचा भुयारी मार्ग होता. तिथे खालच्या रूम मध्ये त्याची गुन्हेगारी खलबत व्हायची. असा हा अरुण गुलाब गवळी स्वतःचा अखिल भारतीय सेना हा पक्ष काढून आमदारही झाला. तो सर्व गुन्ह्यातून सुटलाही असता, पण काय करणार, राजा बनला पण चोरी सुटली नाही. आमदार होऊनही खंडणी घेत राहिला आणि एक दिवस पोलिसांच्या जाळ्यात सापडला. कमलाकर जामसंडेकर या शिवसेना नगरसेवकाच्या सुपारी किलिंगमध्ये त्याला अटक झाली व आजही जेलमध्ये जन्मठेप भोगतोय. तर दगडी चाळ फिल्म बघताना हा इतिहास ही नक्की लक्षात ठेवा. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला दगडी चाळ या चित्रपटातील खरा खुरा अरुण गवळी आणि त्याच्या दगडी चाळविषयी. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.